आपण पाहताय maymauli news channel.
Nanded जिल्ह्यातील मिनकी तालुका बिलोली येथे मोहरम सणानिमित्त काजिया मंडळातर्फे दिनांक 1 जुलै ते 7 जुलै 2025 रोजीपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान येथे दिनांक 3 जुलै 2025 रोजी मौलाली साहेब सवारी निमित्त मिरवणूक काढण्यात आली. येणाऱ्या दिनांक 6 जुलै 2025 रोजी करबला मोहरम सवारीचा मोठा जुलूस येथे होणार आहे. सदरील मोहरम कार्यक्रमात परिसरातील सर्व जाती धर्माचे नागरिक मोठ्या आनंदाने सहभाग घेऊन हा कार्यक्रम साजरा करीत असल्यामुळे या मोहरम कार्यक्रमाची सगळीकडे चर्चा सुरू असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. तसेच या मोहरम उत्सवात सर्व हिंदू व मुस्लिम समाज बांधव एकत्र येऊन हा उत्सव साजरा करीत असल्यामुळे समाजात भाईचारा वृद्धिंगत होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. या मोहरम उत्सवात काजिया मंडळाचे खाजा साहब, इस्माईल साहब, सद्दाम महबूब साहब, शेख मोहम्मद नबी साहब व शिनगारे गंगागोड सीतापूरकर यांनी येथे मोहरम उत्सव सुरू करून 5 वर्षे झाले असून दरवर्षी हा सण नित्यनेमाने साजरा केला जात आहे. सदरील उरूस कार्यक्रमात हनुमंत खंडेराव, नाईक सायलू शंकरवार, शंकर अवलवार, रमेश बोडके, रावसाहेब शंकरवार यांच्यासह असंख्य ज्येष्ठ नागरिक, तरुण युवकांनी मोठ्या आनंदाने सहभाग घेतला असल्याचे वृत्त आहे. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, तालुका प्रतिनिधी, बिलोली.